तुम्ही एखादा स्टॉक जेव्हा घेता तेव्हा तो घेण्याच्या आधी काही अभ्यास व्हायला हवा. नुसतं कोणाच्या तरी सांगण्यावरनं, टीव्हीवर कोणतरी एक्सपर्ट ओपिनियन देतंय त्यांच्या ऐकण्यावरनं किंवा युट्यूबवरचा एखादा व्हिडिओ बघून त्याच्या ऐकण्यावरनं कोणताही स्टॉक जर का तुम्ही घेत असाल तर ते पूर्ण चुकीचं आहे. तुमचा तुम्हाला अभ्यास करून एखादा स्टॉक कसा निवडायचा आणि तो कोणत्या प्राइसला घ्यायचा हे तुमचं तुम्हाला जमायला हवं. स्टॉकचा अभ्यास करायचा म्हणजे नेमकं काय करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. स्टॉकचा जेव्हा अभ्यास करायचा असं म्हणतो तेव्हा आपण स्टॉक हा दोन पद्धतीने अनालाइज करू शकतो. एकाला म्हणतात फंडामेंटल ऍनालिसिस तर दुसऱ्याला म्हणतात टेक्निकल ऍनालिसिस. तुम्ही कोणत्याही प्रकारचं ऍनालिसिस करा, पण तुम्हाला तीन प्रश्नांची उत्तरं त्या ऍनालिसिस मधनं मिळायला पाहिजेत. ते तीन प्रश्न कोणते, तर जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत ही तीन प्रश्न तुम्हाला तुमच्या ऍनालिसिस मधनं त्याची उत्तर मिळायला हवी. पहिला प्रश्न आहे which stocks to buy or sell. भारतामध्ये दोन स्टॉक एक्सचेंजेस NSE आणि BSE, NSE आणि BSE मिळून जर का लिस्टेड कंपन्यांची आपण आकडेवारी बघितली तर ते 5000 पेक्षा जास्ती स्टॉक्स हे लिस्टेड आहेत या दोन्ही एक्सचेंजेसवर मिळून. तर ह्या 5000 मधले नेमके मी कोणते बाय करायला पाहिजेत हे कसं ठरवणार, तर हे तुमच्या ऍनालिसिस मधनं याचं उत्तर आलं पाहिजे. दुसरा प्रश्न असा की आता मी ठरवलं अमुक एक स्टॉक मला खरेदी करायचा आहे, तर तो खरेदी करताना तो नक्की कुठल्या प्राइसला खरेदी केला पाहिजे हा तुम्हाला दुसरा प्रश्न पडला पाहिजे, त्याचं उत्तर तुमच्या ऍनालिसिस मधनं यायला हवं. तिसरा प्रश्न असा की एखादा स्टॉक मी ठरवला घ्यायचा आहे, तो या किमतीला घ्यायचा हे पण ठरवलं, त्या किमतीला जेव्हा तो स्टॉक मला मिळतोय तेव्हा खरंच वेळ पण योग्य आहे का त्या किमतीला तो स्टॉक परचेस करण्याची, हा तिसरा प्रश्न तुम्हाला पडायला हवा आणि त्याचं उत्तर तुमच्या ऍनालिसिस मधनं यायला हवं. सो तीन प्रश्न परत एकदा आपण रिवाइज करू. पहिला प्रश्न, तुम्ही कोणत्या स्टॉक्स मध्ये खरेदी किंवा विक्री कराल. दुसरा प्रश्न, तुम्ही कोणत्या किमतीला स्टॉक एखादा खरेदी कराल किंवा विक्री कराल. आणि तिसरा प्रश्न, त्या किमतीला जरी मिळत असेल स्टॉक तरी वेळ योग्य आहे का. या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तुमच्या ऍनालिसिस मधनं मिळाली पाहिजेत. शेअर मार्केटचे असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.